मित्र हो, 2025ला जन्मलेल्या मुलाला आपण बीटा जनरेशनचा म्हणून या ठिकाणी कर्तृत्वाने सांगितलं जाईल की मी बीटा जनरेशन मध्ये जन्म घेतला. याच 2025 मध्ये सुनीता विल्यम्स अंतराळात 9 महिने राहून पुन्हा वापस सुखरूप परततात. याच 2025ला आपण एक कर्तृत्वाची गाथा म्हणून या ठिकाणी संबोधित करणार आहोत. याच 2025 मध्ये महिलांनी रचलेल्या इतिहासाची, याच 2025 मध्ये आपल्या देशावर झालेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी दिलेलं अभिमानाचं उत्तर आपण गौरवाने जगाला सांगणार आहोत. एक महिला काय करू शकते, या देशामधली एक महिला किती सक्षमतेने करू शकते याचं उदाहरण आपण यातून देणार आहोत. पण पुण्यामध्ये घडलेली अत्यंत दुःखदायक आणि विचार करायला अगदी क्लेशवाणी, ज्यावरती बोलायला सुद्धा शब्द नाहीये अशी घटना की मोठेपणाचं ढोंग करून मोठमोठ्या प्रकारे लग्न करून लग्नामध्ये मोठ्या मोठ्या प्रकारचे गिफ्ट देऊन फॉर्च्युनर सारख्या गाड्या, महागड्या गाड्या देऊन सुद्धा एका मुलीला तिला असह्य झालेल्या वेदनेतून आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे. आजही समाजामध्ये हुंडाबळी म्हणून एका मुलीला वेदना देऊन जीव द्यावा लागतोय, ही शोकांतिका आहे. एकीकडे सामर्थ्याच्या गोष्टी आम्ही जगाला सांगतो आणि एकीकडे अशा दुर्दैवी घटना घडतात. अशा मानसिकतेचा मोठ्या प्रमाणावरती, अशा लोकांचा मोठ्या प्रमाणावरती निंदा करायला पाहिजे, अशा लोकांना मोठ्या प्रमाणावरती सजा झाली पाहिजे, हेच यातून सांगतो.